मंगळवारी सायंकाळी वळीव पावसानं Kolhapur ला झोडपलं. त्यामुळे अनेक रस्त्यांवर पाणी साचलं. दुसरीकडे सीपीआरच्या अपघात विभागात आणि पोलीस चौकीत पाण्याची संततधार लागली. अपघात विभागात तर गळतीचं प्रमाण इतकं मोठं आहे की चक्क वॉर्डमध्ये पाणी साचून राहिलं. त्यामुळे रुग्ण आणि डॉक्टरांचेही हाल झाले. अशीच परिस्थिती सीपीआरच्या पोलीस चौकीची होती. तिथंही छतातून गळणाऱ्या पाण्यामुळं फर्निचरसह कागदपत्र भिजले. त्यामुळं वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत दोन मंत्री Kolhapur आत असूनही सीपीआरची दुरवस्था काही कमी होत नाहीये. थोरला दवाखाना अशी ओळख असलेल्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील अपघात विभागाचं सध्या काम सुरू आहे. त्यामुळं सध्या अपघात विभाग आणि पोलीस चौकी गोदावरी इमारतीत स्थलांतरित केली आहे. ही इमारत देखील जुनी आहे. मंगळवारी सायंकाळी वळवाच्या पावसानं Kolhapur ला झोडपून काढलं. त्यामुळं अपघात विभागातील छतातून ठिकठिकाणी पाण्याची गळती सुरू झाली. बाहेर जोराचा पाऊस आणि छतातून पाण्याची संततधार यामुळं अपघात विभागात पाणी साचून राहिलं. रुग्णांना इतरत्र हलवण्याची व्यवस्था नसल्यानं तशाच परिस्थितीत रुग्णांना ठेवण्यावाचून गत्यंतर नव्हतं. अशा गळतीतच गंभीर रुग्णांवर डॉक्टरांना उपचार करावे लागले. काही रुग्णांच्या बेडवर पाणी टपकत होतं, तर वैद्यकीय उपकरणं, रजिस्टर आणि कागदपत्रही भिजली. अशीच परिस्थिती सीपीआरच्या पोलीस चौकीत होती. इथंही छतातून गळणाऱ्या पाण्यामुळं फर्निचर भिजलं. अशा परिस्थितीतच रुग्ण, नातेवाईक आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची ये-जा सुरू होती.